औरंगाबादमध्ये झालेल्या शिक्षकी राड्याच्या पार्श्वभूमीवरती आज राज्यभरातील शाळा आणि कॉलेजेस बंद ठेवण्यात येणार आहेत. मुख्याध्यापक संघानं या घटनेचा निषेध म्हणून बंदचा एल्गार दिलाय. विनाअनुदानित शाळांना अनुदान देण्याच्या मागणीसाठी मंगळवारी औरंगाबादेत शिक्षकांनी मंत्रिमंडळ बैठकीवरती मोर्चा काढलेला होता. मात्र मोर्चा पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठी हल्ला केलेला, त्याला उत्तर म्हणून संतप्त शिक्षकांनी पोलिसांवरती दगडफेक केली होती. यात काही पोलीस आणि शिक्षक देखील जखमी झाले होते. औरंगाबादच्या मंत्रिमंडळ बैठकीदरम्यान झालेल्या शिक्षकांच्या राड्या प्रकरणी तब्बल 250 जणांवरती हत्येच्या प्रयत्नाचे गुन्हे दाखल करण्यात आले. शिक्षकांचा मोर्चा आक्रमक होत असताना पोलिसांनी खबरदारीसाठी मोर्चाला अडवलं होतं, पण त्यानंतर हुल्लडबाजांनी दगडफेक केल्याचा दावा पोलिसांनी केलाय. दुसरीकडे पोलिसांच्या लाठी हल्ल्यात शिक्षकांची देखील डोकी फुटली आहेत. मग अशा पोलिसांवरती 307 कलम का दाखल होत नाही, असा सवाल शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी उपस्थित केलाय.
लोक आणि इतर 200 ते 300 अनआयडेंटिफाईड लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. 57 लोक सध्या अटक करण्यात आलेले आहेत.
पण सर, 307 लावण्याचं काय कारण समजलं?
जे पोलीस कॉन्स्टेबल होता त्यांना डोक्यात मार आहे आणि त्यांचे जे इंटेन्शन होता, जशा प्रकारचे ते दगडफेक, तुफानी दगडफेक करत होते, त्यांचे इंटेन्शन अटेम्प्ट टू मर्डर.
जर शिक्षकांना मारहाण करून त्यांच्यावरच गुन्हे लादले जात असतील तर मग मात्र आमच्या शिक्षकांचे डोके फोडून सुद्धा त्या पोलिसावर कोणती कारवाई करण्यात येत आहे? मग पोलिसांचे डोके फुटले म्हणून शिक्षकावर गुन्हे, तर शिक्षकांचे डोके फुटले म्हणून पोलिसावर मग कोणती कारवाई होणार आहे? हा सवाल मी या निमित्तानं राज्याच्या गृहमंत्र्यांना या ठिकाणी विचारू इच्छितो. मग शिक्षकांना वेगळा न्याय आणि पोलिसांना वेगळा न्याय हे सरकार का देत आहे, याची सुद्धा चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे.
दरम्यान या संपूर्ण घटनेचा अहवाल पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी शिक्षण मंत्री विनोद तावडे यांना दिलाय. या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणीही यात करण्यात आली आहे. 6 पोलीस तर 20 शिक्षक जखमी झाल्याची माहिती या अहवालात देण्यात आलेली आहे. शिक्षकांना गेल्या 15 वर्षांपासून पगार नसल्यानं हा उद्रेक झाल्याचं देखील या अहवालात म्हटलं गेलंय. मंगळवारी औरंगाबादेत तब्बल 8 वर्षांनी आयोजित करण्यात आलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी विनाअनुदानित शिक्षकांनी हा मोर्चा काढला होता, ज्यात गोंधळ उडाला आणि अनेक पोलीस आणि शिक्षक यात जखमी झाले. शिवाय सरकारी मालमत्तेचंही यात नुकसान झालं.